नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं दिपाली शिंदे व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशा शिळ्या चपात्यांपासून अगदी टेस्टी जबरदस्त असा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही विचारही करू शकत नाही की एवढा सुंदर नाश्ता शिळ्या चपात्यांपासून बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेले आहेत बटाटे, तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी घालणार आहे अद्रक आणि लसणाची paste, chilli flakes, chaat masala, गरम मसाला, हळद, लाल तिखट, जिरं पूड, धनेपूड. सर्व मिश्रण आपण यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. कांदा घालायचा आहे, एक बारीक चिरलेला कांदा मी इथे घातलेला आहे. खूप सगळी कोथिंबीर, मस्त असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छानपैकी मिक्स झालं की ते आपण साईडला ठेवणार आहोत. छान असं मिक्स झालेलं आहे बघा. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता इथे मी घेतलेलं आहे एक बाऊल, त्यामध्ये घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने एकदम क्रिस्पी असा आपला नाश्ता इथे बनणार आहे बघा. चिल्ली फ्लेक्स चवीनुसार घालायचं आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडतं वगैरे ते. लाल तिखट थोडंसं चवीनुसार, हळद थोडीशी कलरसाठी आपण हळद घालणार आहोत. जिरे एक चमचा जिरे घातलेले आहे. खूप सगळी बारीक चिरलेली मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि पाणी घालून थोडंसं पातळसर आणि खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं मिश्रण दाट बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पण नाही बनवायचं. आणखी थोडं पाणी टाकून मस्त असं सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असं आपलं बेटा बॅटर रेडी झालेलं आहे. आता हेही साईडला ठेवूया. इथे मी घेतलेलं आहे दोन चपात्या घ्यायच्या आहे आपल्याला आणि त्याचे मध्यभागी असे आपण याला आधी ग्रीन चिली लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर ग्रीन चिली नसेल तर तुम्ही इथं टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉसही लावू शकता, जे असेल ते लावायचं आहे टेस्टसाठी. आणि आपण जे बटाट्याचं मिश्रण केलेलं होतं ते इथे घालायचं आहे. छान असं दाटसर मिश्रण आपण इथे सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचं आहे बघा.
छान असं पसरवून घेतलेलं आहे. आणि आता आपण येथे एक पिझ्झा कटरनी हे छान असं त्याचे कट करून घ्यायचे आहे बघा. परफेक्ट. आणि अशा प्रकारे आपण येथे कट करून घेतलेले आहेत बघा. आणि त्याचे अशा प्रकारे आपल्याला पीस करायचे आहेत. एकदम परफेक्ट असे झालेले आहेत बघा. मस्त. आता हे साईडला ठेवूया. येथे मी घेतलेलं आहे एक चीज स्लाइस घेतलेला आहे बघा. हे त्याला हे आपण अशा प्रकारे कट करायचं आहे. आणि अशा प्रकारे कट करून घेतल्यावर त्याचे अशा प्रकारे पुन्हा एकदा कट करायचं आहे बघा. ट्रायंगल्समध्ये कट करायचं आहे. छान मस्त असा चीझी चीझी नाश्ता आपला इथे बनणार आहे बघा. आणि अशा प्रकारे कट करून घेतल्यावरती आपण येथे एक तुकडा असा घेऊन त्यावरती एक चीज स्लाइस ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा त्याला असा एक तुकडावरून दाबून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडंसं जास्त प्रेस करायचं आहे बघा, कारण आपल्या जो जी त्यामध्ये बटाट्याची चटणी घातलेली आहे किंवा जे चीज स्लाइस घेतलेलं आहे ते बाहेर आलं नाही पाहिजे त्यामधून, कारण ते तळत्यावेळी ते तेलात विरघळलं जाईल बघा. अशाच प्रकारे आपण इथे सर्व प्रकारचे ट्रायंगल्स नाश्ता तयार करून घेणार आहोत. छान असं सर्व बाजूनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. इथे सर्व तयार आहे बघा. आता इथे मी एक ठेवलेले आहे कढाई, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. खूप सगळं तेल नाही घालायचं, आपण फक्त हे फ्राय करणार आहोत, डीप फ्राय नाही करणार. आणि अशा प्रकारे आपण जे बॅटर तयार केलं होतं त्यात बुडवून हे इथे ठेवायचं आहे बघा. अशा प्रकारे नाश्ता फ्राय करण्याआधी आपण जे बॅटर केलेलं होतं ते सर्व बाजूनी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मग त्यात बुडवायचं आहे. आता दुसऱ्या साईडनी फ्राय करायचं आहे. अशा प्रकारे छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत आपण हे शेकून घ्यायचे आहेत बघा. सुरुवातीला फुल गॅसवर आणि नंतर थोडंसं कमी गॅसवर थोड्या वेळ फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असा याचा कलरही चेंज झालेला आहे बघा. तुम्ही बघत आहात एकदम जबरदस्त असा मस्त ब्राऊन कलर इथे आपला दिसत आहे त्याचा.
आणि मस्त असं आपण इथे छानपैकी तळून घेतलेलं आहे बघा. हे खूप छान दिसत आहे आणि एकदम क्रिस्पी बनलेलं आहे बघा ते. अशाच मस्त मस्त रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन आहात येत आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करायचं आहे चॅनलला आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आवडल्यास कमेंट नक्की करा. मस्त आपला इथे नाश्ता छान असा तळत आलेला आहे बघा, परफेक्ट असा आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी चीजी चीजी नाश्ता आपला येथे एकदम रेडी आहे. सर्वांनी नक्की व्हिडिओ ट्राय करा. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.